मोठा चिमणा आहे हा. हम दाखवू का, सरळ दाखवतो. सगळा मोठा अडीच बोटी याला बघा किती मोठा चिमणा होतला आणि गाबोलीचा चिमणा आहे हो. दिवसात ना हा योग गेले आपल्याला खारीन भुसा टाकायचा. मित्रांनो, आता आम्हाला चौथा पाचवा चिमणा भेटलेला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता चिमण्यांसाठी किती मेहनत घ्यायला लागते. बघ छाती बघ पाण्याने आल्या. नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आपल्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करून घ्या ना, मग आपल्या व्हिडिओला सुरुवात होत आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आज मी म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे सध्या पावसाचा दिवस चालू होत ना, आज मी आल्या मासं पकडायला आल्या. कुठे आल्या त्यांना मी तुम्हाला सांगू शकत, पण आता आम्ही जाले टाकू, तुम्ही बघा शेवटपर्यंत आपला बघ आणि क क मच्छी भेटणार आहे आपल्याला. आणि पावसाचा दिवस आहे तर आपण एन्जॉय पण करता. तर बघा तुम्ही कसं पकडता आज आम्ही मासं, कारण का आपल्या आगरी कोली बोलला तर मच्छीमारी हा आपला व्यवसाय पण आहे आणि आपल्याला आवडणारा तो एक छंद देखील आहे. तर बघा तुम्ही, हे तला आहे बघा, तले म्हणजे खाडीला जॉईंट तला. तर आता आपण जालं बिलं टाकू. आपला पार्टनर गेले तिकडं एक दोन जालं टाकायला. आणि ही एरिया कुठली आहे समजलं तुम्हाला? कुठल्या साईडला जायचं आहे ते अजून आयडिया नाही आहे, कारण का आपली खाडी पण होती, आपल्या खाडीमध्ये चिमणी चिंबोऱ्या सगळे कोलबी सगळा भेटायचा. पण जशी लोढा आला, लोढा पलावा सिटी आली, त्यांनी पूर्ण पाणी आपल्या याच्या खाडीत सोडल्यापासून तर खाडीची वाटच लागली, सगळं मासं पण पळालं. आपला आगरी कोल्यांचा व्यवसाय म्हणजे मच्छीमारी, आपल्या रक्तातच ते आहे. मच्छी पकडणे हे ते पवणे बिवणे आपल्या लहान पोरांना, आताची पोरांना या गोष्टी माहीत पण नसतील. भरपूर पहिले आपण पवाला जायचो, चिंबोऱ्या पकडायचो. आणि मेन गोष्ट म्हणजे आपली बोक्षी देखील होती. ही बघा, या बोक्षी होती, ही बोक्षी असतं, ही पण आपली होती. ते आपण आता काही राहिला ना. बघू शकता आता किती आतमध्ये चालले आपण. आपल्या टिवरांची झाडा ना बघा तुम्ही, त्या पाण्याच्या आतमधले चालले आपण. फुल जंगलात आले, जंगलातनं चालले आपण, फुल जंगलातनं. झाडाच ना असं बघायला भेटत आता आपल्याला. आपल्या इकडं मासं आहेत ते, भरपूर मासं आहेत आतमध्ये. तिथनं असं पाणी थांबवलं जातंय. जो भरतीचा पाणी असतो तो, मग त्या मासं जो असतो तो इकडं अटकतं. आता आम्ही दुसरा जाला टाकला आणि आम्हाला पाण्याचीच वाट बघत होतो ना, पाणी पर पाण्या पाणी परला तर चिमणी भेटतील. तर दुसरा झाला, आम्ही दोन झालं चेक केले, अजून एक झाला चालू आहे. कृपया करून कोणी चिमणी मागू नका ब्लॉग बघून, कारण की मी माझ्या मित्रासोबत ब्लॉगिंगसाठी आल्या, चिमण्यांसाठी नाही आलो.
अच्छा.
मला पैसे असतील तर मी देईल नेक्स्ट टाइम. पुन्हा परत एकदा तेच सांगता. टाक भाऊ टाक.
तू टाक, पूर्ण टाक झाला. तुम्ही बघू शकता आपल्या चिमण्याची साईज. 2.5 किलोच्या बोटेला असं चिमणा भेटले आपल्याला. हे बा अजून किती आहेत, एक दोन तीन चार जाला टाकता टाकताच भेटल्या. एक काला मासा आहे. मित्रांनो आता आम्ही चाललो जालं टाकायला. अजून एक जाला टाकला, त्याला लगेच गुतला आवरं चिमणे ना. आता दुसरं आमचं काम चालू आहे ना. दलदल बघा किती आहे, पूर्ण डोफावर दलदल आहे. एक पाय करला ते बा इथपर्यंत चिकोल आवरा दलदल आहे. मध्ये आहो मित्रांनो आम्ही इथं कमरभर पाणी आहे, कमरभर पाणी आहे आणि चिखल जाम आहे. हे बघा किती बोटी आहे रे आपला, 1.5 बोटी. हा 2.5 बोटीचा ना. 2.5 बोटीला किती मोठा चिमणा तुम्हाला तर माहीतच, जो खाडीन जात असेल त्याला माहीत आहे 2.5 बोटीला किती मोठा गवसल तो. मित्रांनो आता आपण दुसरा भुसा टाकता. कर पडकर. मित्रांनो बरेच दिवसात ना हा योग आले आपल्याला खारीन भुसा टाकायचा. आपल्या खाऱ्या तर नाही आहेत, मग संगला होत्या सगळं लोडाने नाला बनवून ठेवलं आमची. मित्रांनो तुम्ही बघू शकता चिमण्यांसाठी किती मेहनत जायला लागते. बघ छाती बघ पाण्याने नेल्या, डोपा बघ चिखल, डोप्याच्या वरती चिखल आहे. तुम्हाला दाखवता आता बघू आपण आता भुसा चेक करायला जाऊ. तिसरा नाही आपला, दुसरा आता चेक करायला जाऊ आपण.
दुसरा.
चला हा हे बघा, आहे ठीकठाक आहे, जास्ती गाबोल नाही पण व्यवस्थित बघू शकते. बघ पहिले चिमणा असतं ना जिवंत, याचा काटा तोराचा असतं ना ग, असं चारीला काटा तोराचा, याचा काटा लय झोमता बेकार, असं खाजवायला लागतं केसांना. मा येवले ग्रुप संघटचे अध्यक्ष, चिमणा ग्रुप अध्यक्ष. हे बघ किती वलवल करतोय ह्यो. ह्यो कुठनं गुत्त माहिती आहे का, ह्यो फक्त त्याचे काट्यानंच गुत्त चिमणा. किती बोटी आहे रे ह्यो?
दीड.
1.5 बोटी आहे, म्हणजे खास 1.5 बोटी चिमण्यांचाच झाला असतं ना. आम्ही 1.5 बोटी चिमण्यांचाच झाला आणायला जायचो पहिले तलोदला, तलोदला मस्जिद बंदरला ना. तर पहिलाच गावले, बघू दुसरा भेटते का आपल्याला. भेटलेला आपल्याला, पण तो पण बिना गाबोलीचा आहे. तसं 4 गाबोलीवाले आहेत आपल्याकडे. खोल चल. मेहनत घेता मी चिमणी पकडासाठी, छाती पाण्याने येऊन डोपा पण, पण आपल्याला किती 4-5 चिमणी भेटणार आहे. कारण मित्राला सांगले तर मला जास्ती चिमणी द्यावं नको, कारण का मला 2-3 4-5 बस झालं. कारण का त्याचे आपण खास ब्लॉग काढासाठी आल्या आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आल्या ना. बरीच जण तुम्ही मागाल, पण नेक्स्ट टाईम तुम्हाला मी नक्कीच देईल. मी स्वतः जाईल पकडायला जेव्हा, नाहीतर विकत आणून देईल.
पण सध्या तुम्ही माझ्याकडे मागू नका. बघा आज नुसतं जेंट्सच भेटतात रे. हा गाबोलीच आहे हो.
गाबोलीचा.
त्याची साईज बघू शकता तुम्ही. हात लावायला गेलो तर चांगला मारीला हो काटा.
निघाल डोक्याला बघ.
ना पकड चल तो निघला ना झाला इथपर्यंत आहे. अजून तिकडे आपलं 2-3 झालं आहेत, ते पण आपण बघू. मित्रांनो आता आम्हाला चौथा पाचवा चिमणा भेटलेला. माझ्या अंगाला पहिले लय मासं होतं, आता ते आणि मला पण जरा झाला बघू दे, तर माझ्या हाताला तरी कुठे चिमणा लागेल लागते का ना तुम्हाला दाखवतो मी. इथं आपण आता एक कालमाशांचा झाला, याला पण कालमासं गुत्तील. परत एकदा चेक करायला जाऊ. झालं चेक करायला चाललो, 3-4 झालं टेकले ना आपण. आणि इथं चिमणा लागलेला एक. हो का गाबोलीचा का
गाबोली नाही ना.
बघू समोर दाखव. दंक्या दंक्या एक झाला करला, आता आपण दुसरा झाला आपला चालू झाला चेक करायला. त्याला एकच चिमणा गुतला आपल्याला. तर याला बघू, याचा इथं हालत होता मग अशी. हा हे बघा ना दंक्या बघा, दाखव इकडे दंक्या चिमणा बघा.
त्यानी
अजून भरपूर तिकडे 2-3च झालं आपलं. मोठा चिमणा आहे. हा हम दाखव इकडे सरळ दाखवतो. सगळा मोठा अडीच बोटीची याला बघा किती मोठा चिमणा गुतलेला आहे. आणि गाबोलीचा चिमणा आहे हो. असं पाऊस पडला ना तर आपल्याला चिमणे भेटतील अजून.
सगळीच गाबोली.
कार कार ते काटं तोडायला लागतात ना, जर त्याचं काटं तोडलं ना ना त्याचा काटा लय डेंजर लागतं, डेंजर लागला मग कशी कौशलचे. मित्रांनो आता तिकडून झालं कडलं आणि इकडं खाडीन टकल्यान. अजून असं झाला टेकले आम्ही, पण आम्हाला इथं बोईस आणि हे भेटल्यान ओरशी ना चिमणी. अजून मासं लागल्यान. आता ह्यो झाला काढू आपण. अजून आपण तिकडे 3-4 झालं काढायचं. आपल्याला जास्ती ना आपलं काम झालेलं, काम 25 झालेला, आपल्याला जास्ती पण नको.
मारू मग.
चल कर जा. चला आता यो झाला काढू आपण, तुम्हाला दाखवता. इकडे पाणी जास्ती आहे म्हणून आम्ही इकडे टेकला नव्हता. आता आम्ही झाला काढायला गेलेलो आहे. कौशल पवत पवत झाला करत आली. आता वरती आणल्यावर समजेल आपल्याला किती मासं गुतल्यान त्याला ते. नाही ते नाल्याजवळ नुसत्या ओरशा ओरत होत्या मगाशी. ओरशी भेटलेली आहे. तसे अजून 4-5 वर्षे भेटले ना मला. इथं ओरच मोठी ओरशी. अजून तिकडे ओरशा लागल्याच असतील काय. असा कोणला कोणला पट्ट कमेंट करून नक्की सांगा, आपण <laughs> नक्की तुम्हाला दिला जाईल.
भैया ना यो.
हा जाम टेस्टी असतो बोलतो मासा. मी कधी खाला नाही पण सांगतात, तुम्हाला पाहिजे तर नक्कीच घेऊन जा. बघू शकता याची शेपटी दाखव ना, दाखव पहिले बघा. आणि आम्ही रिस्क्यू करीत आहेत, आम्ही रिस्क्यू करीत आहेत त्याला.
भैया ना
चल शा लागलेलं आता. कारू नको वरती जाण करायला. त्याच्यापेक्षा मोठा मगाशी आहे त्याच्यापेक्षा. बघू शकता मित्रांनो किती मोठा चिमणा आहे.
मित्रांनो, चिमण्याची साईज बघाल ना तुम्ही, चिमण्याची साईज असं चांगला मोठा, बोटांच्या पेक्षा हाताच्या पेक्षा मोठा चिमणा आहे. असं तीन चिमणे मोठे भेटले. कोणला का यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा ना, दिला जाणार नाही. आता आमचं आम्ही आता दोन भुसं करल्यान, आता तिसरा भुसा घेतला जुलाला. आता बघू याला दोन तीन भेटले तरी रासत ना. तिकडे एक काल्या माशांचा वेगळा टेकले तल्यान. चिमणा दाखवता, चिमण्या साईज तुम्हाला. चिमणा बघ, चिमण्या साईज बघ किती मोठी चिमणी. तसे बोईस पण भेटले आम्हाला, बोईस, कालामासा आणि ओरशी असं आवरं भेटल्यान. अजून बाकी आहेत, होतील 3-4 किलो तरी. तो फायनली तुम्ही बघू शकता आम्हाला किती मोठं मोठं चिमणी आणि ही चिमण्याची साईज बघा किती मोठा चिमणा यो. असं चार पाच आहेत मोठे मोठे. यो एक बघा किती मोठा. असं चिमणी आहेत तरी 20-25 चिमणी आहेत. आणि बाकी कालमासा आणि बोईस मासा. ओरशा जाम गुतो होत्या मध्ये आपण लगेच हे केला. तरी अजून चिमणी आहेत, ते जाल्यानंच आहेत, ते चिमण्यांचं जालं अजून कडलं ना आपण. तर मित्रांनो, आता वाजले 7:30 आणि आपण मच्छी पकडून आता निघलो घरी जायला. तसं आपलं जालं भरले ना आपण <laughs> चड्डीमध्ये टाक. तर मग आता आम्ही निघलो जायला. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करा. चला गाईज, बाय बाय.